अरे थांबा, मोठे पप्पा आले. काय मोठे पप्पा, कसे आहेत?
अरे अरे अरे, राहू दे, राहू दे.
नमस्कार.
कसा आहेस तू बाळा?
मस्त मस्त.
अरे वा.
अहो काय करताय मोठे पप्पा?
अरे आम्ही लोक आहे ते तुमची पप्पी घेतोय, पुढचे तुम्हाला कोण असं भेटणार नाही, पप्पी घेणारा भेटणार नाही कोण.
जाऊ दे, ठीक आहे. या द्या बाईक द्या. ठीक आहे ठीक आहे, चला.
सु- सुनंदा आहे घरी? सुनंदा आहे?
नाही, आई येईल आता. हे बघा इथेच गेली, येईल. अहो इथेच चला ना, पहिलाच माळा आहे. नाही, तुमचा वजन वजन हा पोट पोट हा ठीक आहे.
अरे ना, पोटाने ना, पोटाने ना.
हा हा
पोट एवढं. मी रोज सकाळी वॉकिंगला जातो, वॉकिंगला वॉकिंगला नाही, आता बऱ्याचपैकी कमी झालंय.
वॉकिंग पण तरी कमी नाही होत. अच्छा
पहिलं
ठीक आहे ठीक आहे, आरामात आरामात.
ए, धूळ धूळ आहे ना, रो रोडवर कामं चालू, रस्त्याची कामं, धूळ.
चला चला. हा हा, हा. या पप्पा, या पप्पा, बसा बसा या.
अहो भाऊजी तुम्ही कसे आहेत? बरे आहेत ना?
अरे सु सु सुनंदा, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
कसे आहेत?
काय, कशी आहे तू? कशी आहे तू? कशी तो बाहेर गेली बोलला, तो बाहेर गेली, बाहेर गेली बोलला.
मी बरी आहे. अहो भाऊजी मी काम करत होती घरामध्ये. कसे आहेत
बरं बरं, मस्त आहे एकदम. अरे जरा का- कामासाठी आलो होतो का इथे आलो होतो, इथे कामासाठी गेलो, सुनंदा इथे साठी इथे आलो.
तुम्ही? हा हा, बरं झालं आलात.
हा इथे आलो इथे. हा हा, घेऊन ये, घेऊन ये.
थांबा, मी पाणी घेऊन येते हं.
ए बा, बाळा बस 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 बस. ए बाळा, लघवीला कुठे लघवी?
हा या ना, अरे बघा इकडे जा आरामात.
बाळा बाळा, लाईट लाईट बटन.
इथे लावा. हा बघा इथे लावलं मी, जा.
हा.
हे घ्या भाऊजी पाणी.
थंड, साधं साधं थंड थंड पाणी नको.
भाऊजी असते घ्या ना.
हा, अरे गरम गरम किती होतोय गरम.
हा पंखा चालू करते थांबा.
हा ए ब बस सगळं सगळं बरे आहे, सगळं बरे आहे.
कसे आहे सर्व बर तिकडे घरी? बाय बी बरी आहे का?
बाय पण बरी आहे, पोरे एकदम मस्त, तू अं, मस्त आहे एकदम.
पोरी बिरी? एकटे झाला तुम्ही?
एक एकटेच आलो आणि बाकी तिकडे गेली ना त्यांच्याकडे, मी इकडे आलो आणि ते तिकडे गेले. काम. ए बाळा, माझी बॅग कुठे आहे रे बाळा? ए बाळा, बाळा माझी बॅग दे, बॅग दे बाळा.
ठीक आहे.
ए इथं लग्न काढलंय म्हणून.
पिटूच
हा हा, मग पत्रिका द्यायला आलो जरा, बोलो पत्रिका देतो.
कशाला पत्रिका पत्रिका?
हाय परंपरा आहे बाळा, तो लोकांना राग नको यायला नंतर, बाय
अहो बसा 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 बसा, द्या असेच द्या असेच द्या.
अरे नंतर राग नको यायला की बाबा पत्रिका मला हिला दिली, तिला दिली, मला नाही दिली.
नाही नाही, रागाचा काय प्रश्न आहे?
अरे लग्न आहे.
अहो ती तुमच्या बाजूला सखी होती, तिचं काय झालं? तुम्ही तर लय तिला मानायचा, ते पण लय तुम्ही लाड करायचे.
अरे तिचं तर नावच नको काढू, एक नंबरची मा मुलगा एअरपोर्टमध्ये होता, मला का मला का माहिती तिचं कुठं लफडं आहे. गेली पळून त्याच्याबरोबर, मी तोंडावर पडलो ना, ती गेली त्याच्याबरोबर पळून. आणि आम्हाला ह्याला विचार विचारतो बरं पुढे काय केलं बाबा.
बरोबर बरोबर.
आजकालच्या मुलींचा भरोसा नाही हो. हा हा, चांगला गेला तर देवाने आणि वाईट गेला तर आपण.
हा हा,
हे कोणी बघितलंय बा, हे नको म- म्हणून आपला आलो आपलं.
बरोबर बरोबर बोललात.
हा.